तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सूत हनुमान भगवान की जय.
तरी वैद्यक लटिके झाले शास्त्र व्रता रचिले, शिष्टाचार दूषण आले काय झाले मज न कळे.
आणि मग सुषेण वैद्यराज बोलू लागतात, काय झालंय काही कळत नाही, माझं कोणतं त्या ठिकाणी चुकलेलं आहे कोण जाणे, असे सुषेण वैद्यराज त्या ठिकाणी काय करू लागलेले आहेत, तर विचार करू लागलेले आहेत.
नाही रसायन चुकले धातुसी अंतर नाही पडिले, नाही अनुपान चुकले नाही सांडिले क्रियेसी.
आणि मग काय झालेलं आहे, माझा अनुमान प्रमाण तर चुकलं नसावा, काय झालं असावा काही कळत नाही. त्या ठिकाणी सुषेण वैद्यराज आपल्या स्वतःच्या मनाला विचार करू लागलेले आहे.
काय झाले तत्वता मज न कळे सर्वता, धाव पाव गा रघुनाथ शास्त्र संमता संरक्षी.
आणि काय म्हणू लागलेलं आहे, हे खरं भक्तीचं लक्षण आहे. नाही त्या ठिकाणी मी डॉक्टर आहे, मी असं करेल, पण डॉक्टर सुद्धा म्हणतात म्हणे ऑपरेशन करणार, माझे प्रयत्न आहेत, त्याची कृपा आहे. आणि हे बी डॉक्टर आहे, त्या युगातला सत्ययुगातला सुशीलजी म्हणू लागलेले आहेत की प्रभू रामचंद्र मला कळत नाही काय चुकलं, धाव पाव त्या ठिकाणी भगवंता माझ्याकडून काय चुकलेलं आहे. म्हणून ज्यावेळेस प्रभू रामचंद्राचा त्या ठिकाणी आठव करतात सुषेण वैद्यराज, त्यावेळेस पुढे काय होते ते आहे.
तव आवेशे वायुनंदनी जो भक्त माझी चुडामणी, बोलता झाला हसोनी सुषेणा लक्षोनी अनुवादे.
आणि जो भक्ता शिरोमणी सर्व भक्ताचा, म्हणून तर त्या ठिकाणी शरण शरण हनुमंता तुम्हालो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा. तुम्ही भक्तीच्या वाटा दाखवण्यासाठी फक्त भगवान परमात्मा हनुमानजी आहेत. हनुमानजी सुषेण वैद्यराजाला काय बोलतात, सुषेणा ऐक, काय चुकले तुझ्या कोणती.
सुषेणा चुकलासी मत ज्याचे शास्त्रासी शास्त्रार्थ, जो वेदी वेदार्थ शिष्ट सनात ज्याचे.
आणि ज्या वेदाला सुद्धा.
वेद जाणू गेला पुढे मुनावला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. वेदाला सुद्धा त्याचा अर्थ त्या ठिकाणी वेदाला सुद्धा कळता आलं नाही. जे शास्त्र सहमत आहे तो भगवान परमात्मा त्या ठिकाणी आहे असं त्या ठिकाणी हनुमानजीला म्हणायचं आहे.
जेणे चिकित्सा पहाडी गेली, जेणे शास्त्रे बुजविली, पुराणे वर्तो लागली ज्याची चाली जाणो.
आणि ज्याची चाली जाणून पुराण सुद्धा नृत्य करतात असा भगवान परमात्मा जो आहे ना, ज्याच्यामुळं कसं आहे, ज्याची आवडी संसारू त्याजीला तेने का बोला धरी लागे माय. ज्ञानोबा माऊली म्हणतात ज्याच्यासाठी संसाराचा त्याग केला आणि ते भगवान परमात्मा बोलत नसेल तर मग त्याग करून तरी काय झालं. म्हणून काय झालेलं आहे, सुषेणा तुझ्याकडून वर्म चुकलेला आहे. काय वर्म चुकलं तर 84चा फेरा पडतो. म्हणून वर्म ते एक आहे दृढ धरावा भाव, जाणीव नागवन लागून दिते ठाव. वर्म ते जाणीव आली मी एक करता म्हणून की चालत चुकलं वर्म, असं त्या ठिकाणी हनुमानजी सुषेणाला मार्मिक अमार्मिक असं बोलू लागले.
त्या विसरोनी रघुनाथा स्वबुद्धी वैद्य करिता, चीन पावला शिवव्रता सर्व कार्य निसारे.
आणि सर्व कार्यार्थ जर त्याच्यामुळे तर काय समजा उलिस जर चुकलं ना बरं का, काय आहे तर वर्म जर उलिस चुकलं तर काय होतंय, धडच येडा होते, धड सुद्धा वेडा होऊ शकतो. कारण का वर्म चुकल्यामुळे त्या ठिकाणी असं त्या ठिकाणी बोलू लागलेले आहे.
उगवता दीनमणी हरपे तत्काळ रजनी, नक्षत्रे सह चंद्र गगनी ठाकती हो निखद्यो.
आणि काय आहे, खतोतासारखे होते बरं का. कशामुळं? सूर्य उगवला, उदय आली गबस्ती, सूर्य जर उगवला तर काय तर त्या ठिकाणी सर्व जर म्हणजे सूर्य उगवल्यानंतर चांदण्या सगळ्या लोप पावतात, त्याप्रमाणे तो वर्म त्या ठिकाणी चुकलेला आहेस हनुमानजी बोलू लागले.
ते देखता रघुनाथ औषधी बार समस्त, शक्ती झाली प्रतिहत प्रतिहत तुझे तेत काय चाले.
आणि तुझ्या शक्ती जी आहे सगळं तुझं कार्य जर साधायचं असेल तर काय केलं पाहिजे, म्हणजे तुझी सत्य वेदासी बोलणे. अशा प्रकारे तू वर्म चुकलेला आहेस, तू तीर्थ घेतलं नाहीस, रामाला त्या विसरलेला आहे. सुषेणा तुझ्या मनामध्ये काय आहे, जाणीवाचा थोडा हे आलेला आहे. म्हणजे तुला वाटलं आता हनुमंताने औषध आणले तर आता तूच मी उठवी, हे काही शक्य नाही. कारण काय आहे, ते वर्म आहे. भगवान परमात्मा तर त्या ठिकाणी जो आहे त्याला सारखं आठवलं पाहिजे. दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे, असा भगवान परमात्मा मग काय करतो? तो काय म्हणे, समची देणे समचरणे उभा असे. म्हणजे काय, नवशी याचे पुरवी नवस भोगी त्याशी भिन्न नाही. भगवान परमात्मा काही बी नवस करा, सत्य संकल्पाचा दाता सत्य असावा, मग तर त्याचा नवस पुरवितो. असा भगवान परमात्म्याचं तू त्या ठिकाणी चुकलेला आहे सुषेणा, असं त्या ठिकाणी बोलू लागलेले.
ऐसे न करावे आपण प्रार्थनी या रघुनंदन, घ्यावे चरण तीर्थ मागून वाचल लक्ष्मण ते करी.
आणि काय आहे तर त्या भगवान परमात्म्याच्या तीर्था चरणाचा इतका महिमा आहे की चरणात त्या ठिकाणी काय गंगा निर्माण झालेली आहे. असा चरणाचा विशेष महिमा त्या भगवंताचा आहे. आणि ते चरण तीर्थ तू घेण्याचा विसरलेला आहेस सुषेण वैद्य राजा. तू काय कर, भगवंताची प्रार्थना कर. प्रार्थना करून चरण तीर्थ मागून घे आणि त्या औषधीमध्ये काय कर, मिसळ आणि मिसळून त्या दिव्य औषधी त्या लक्ष्मणाच्या मर्मस्थ ठिकाणी, ज्या ठिकाणी बाण शक्ती लागलेली आहे त्या ठिकाणी सोड, असं त्या ठिकाणी हनुमानजी सांगू लागले.
औषधी रसा माझी देख वेगी घालो चरणोदक, रस देता एक एक सकळ दुःख निरसे.
आणि सकळ दुःखाचं निरसन होईल. कारण काय, भगवंताचं ते काय आहे, नाम अमृत आहे, चरण तीर्थ आहे. आणि ते तीर्थ जर त्या ठिकाणी तू त्या औषधीमध्ये मिसळून जर त्या ठिकाणी घातलंस तर त्याच ठिकाणी. म्हणून रामराव महाराज सांगत असतात, वेळ आहे बरं का आपल्याला सूर्य निघायला थोडा. तर दवाखान्यात कोण येतं? बाप. घरी औषध घेऊन घेऊन येतो कोण? बाप. पण पाजतं कोण? आई. संस्कृताची गाठी उडवणी ज्ञान दृष्टी केलीसी मराठी गीता देवे. म्हणजे हे जे सगळं जे आहे ते ज्ञानेश्वर माऊली आई आहे, पण त्याच्यात त्या गीता आई आहे, पण त्या आईची संस्कृताची गाठ तोडून केलीसी मराठी गीता देवी. या मराठीची या नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी घेणे देणे सुखची वरी होऊ दे या जगा. ह्या व्यक्तीप्रमाणे मग सुषेण वैद्यराजाला त्या ठिकाणी हनुमानजी सांगू लागलेले आहेत, हनुमान की सुषेणा तू काय कर, तीर्थ घे भगवंताचं, असं म्हणू लागलेलं आहे.
कोणासी न कळे जनी नाम अमृत संजीवनी, तो प्रत्यक्ष असतानुदिनी निजाभिमानी कष्टती.
आणि मीच अभिमान जर असेल कष्ट तर ते मीच एक असेल मी करील तसं काहीच करणार नाही.
तू कसा आहेस? करीशी तू कोण? तू निमित्ताशी कारण पा अर्जुना. तू काय निमित्त मात्र आहेस, करणारा मी आहे. भगवान म्हणतात तू कसे आहे? निष्ठ हेच की ऐकत आहे. त्याप्रमाणे भगवंताला अर्जुना आपण कसं आहे बरं का, कर्म खरंच आपलं तयार आहे हो. रोगू काय रोगिया, दरिद्री काय दरिद्रिया. रोग्याला रोग आवडत नाही, दरिद्र्याला दरिद्री आवडत नाही, पण अदृष्टाने भोगावे लागते. आपल्या काही स्वतः नाही, आपण निमित्त मात्र आहेत, करणारा तो आहे भगवान परमात्मा आहे. असं नाना परीनं हनुमानजी त्या सुषेण वैद्यराजाला शिकू लागलेले आहे.
आम्ही वैद्य चिकित्सक क्षण मात्रे प्रतिती ते देख धावू लागतांची निमेक तेनेची देख नाडिले.
आणि त्यालाच लागलं, सुशेनाला बी कळालं पुन्हा. आम्ही वैद्य निमिष मात्र आहेत, आम्ही डॉक्टर आहेत, हे माझ्या मनामध्ये अहंभाव होता आणि मी ते वर्म चुकलो म्हणून उठले नाहीत. आम्ही निमित्त मात्र. सुशेनाला बी पुन्हा कळालेलं आहे.
सिद्धाशी सिद्धी लाभ होता अभिमान उठला व चित्ता तरी अवघे गेले तत्वता कष्ट व्रताची सोसिले.
आणि कष्ट व्रत त्या ठिकाणी काय सोसावे लागते, कशामुळं? तर अहंकारामध्ये नवल अहंकाराची गोटी विशेषण लगे अज्ञानाच्या पाठी सज्ञानाच्या झोंबे कंठी नाना संकटी नाचवी अहंकारासनाची. आणि त्या अहंकारामध्ये मी अडकलेलो आहे असं सुशील बोलत आहे.
सर्व दुःखाच्या पदा प्राप्त झाल्या प्रल्हादा नाम स्मरता सर्वदा दुःख बाधा छेदिली.
आणि काय झालेलं आहे प्रल्हादाला त्या ठिकाणी किती कडेलोट केला, विषय बाधा केली, नाही नाही ते काय केलं, पण भगवंताने काय नामस्मरण प्रल्हादाने केलं तर त्याच ठिकाणी प्रल्हादाचा त्या ठिकाणी काय पिता सुद्धा म्हणजे देव जोडे तरी करावा धर्म. तुकोबा एका अभंगात खूप गोड वर्णन करतात. देव जर जोडत असेल तर अधर्म करायला तुम्ही काय तुकोबाला शिकविता, तुम्ही अधर्म करा. कोणी केला अधर्म? बाप मारला प्रल्हाद. बिभीषणानं माता निंदे केली. बिभीषणानं काय केलं? हा भाऊ मारला आणि भरताने माता निंदे केली. अधर्म आहे का नाही खऱ्यानं? पण देव जोडायचा होता तर अधर्म करायला हरकत नाही त्या ठिकाणी, असं त्या ठिकाणी बोलू लागलेलं आहे.
तो श्रीराम प्रत्यक्ष असता तुझा अभिमान झाला व्रता चरणी ठेवनी या माता चरण तीर्था.
आणि हनुमानजी शिकवतात बरं का, हेच आहे भक्तीचं लक्षण, शिकवलं पाहिजे. आणि बरं का तिथंच आहे खरं.
मान दिल्यानंतर मान वाढत असतो. तुम्ही म्हणा आम्ही तुम्ही लय गोड वांगीच्या पोरायचं, खरंच ती नारायण बाबाचे उपकार आहेत. कधीच कोणाला नाव ठेवत नाही. तर हा वा वा काय गोड म्हणजे म्हणजे उत्साह येत ना. काय 12 हात उडी हल्ली हल्ली तरी हा बटच म्हणलं माणूस आवडत. म्हणजे ते भक्तीच्या लक्षणामध्ये तरी ते असलं पाहिजे. आणि हनुमानजी त्या सुषेणाला सांगतात, सुषेणा चुकले तुझ्याकडून, अहंकार आडा आलाय आणि चूक कबूल बी केली पाहिजे ना, चुकलं तर त्या ठिकाणी असा बोलू लागलेला आहे.
तीर्था समेत औषधी गाई घालिता त्रिशुद्धी सौमित्र उठेल सत्वबुद्धी युक्ती साधी हे माझी.
आणि ही व्यक्ती बरं का, थोडीशी व्यक्ती थोडं ते मगाशी विसरून गेलो. वर्म जर चुकलं त्या ठिकाणी मंत्र चळे थोडा बघा मग कशी नेईना तरी धडची होई वेळा. उगा थोडं बी चुकू द्या, एक चुकलं नवरी सर की चुकलं की चुकलं की सगळं इमारत ढासळीच म्हणून समजा. पाया मजबूत असला पाहिजे. त्याप्रमाणे वर्म तुझं चुकलेलं आहे आणि तुला अहंकार आड आला. अशा प्रकारे हनुमानजी त्या कोणाला सुषेण वैद्य राजाला शिकू लागलेले आहे.
ऐकून कपीचे वचन संतोषला सुषेण, म्या केला जो अभिमान तो रघुनंदन क्षमा करो.
आणि मग म्हणू लागला, खरंय बरं का तुझं, खरंय बाबा, खरंच माझ्याकडून चुकलेलं आहे आणि चुकलंय, भगवान परमात्मा माझ्यावर कृपा करो, मी चुकलेलो आहे, अशी म्हणजे कबुली दिलेली आहे.
मरकट नेने मी सर्वता क्षमा करणे रघुनाथा, चरणी ठेवोनिया माता चरण तीर्था घेतले.
आणि मग काय झालेलं, मी मरकट आहे, बोलून चालून वानर आहे, माझ्याकडून चुकलेलं आहे रघुनाथा. भगवंताची क्षमा मागितली, भगवंताच्या पायाचे तीर्थावळी घेतलेली आहे आणि तीर्थावळी घेऊन त्या औषधीमध्ये मिळवलेली आहे. आणि पुढे काय झालं ते आहे.
औषधी तीर्था समेत गाई पीडित समस्त, सौमित्र झाला सावचित श्री रघुनाथ प्रसादे.
आणि मग काय केलेलं आहे, औषधी त्या प्रभू रामचंद्राच्या तीर्थामध्ये औषधी मिळवल्या, ज्या ठिकाणी शक्ती लागली होती त्याच्यामध्ये टाकली. टाकल्यानंतर लक्ष्मण थोडे सावध झालेले आहे.
तीर्थे प्रोक्षिता शरीर सत्वर उठिला सौमित्र, बाप कृपाळू रघुवीर वानर भार हरी तला.
आणि त्या औषधी टाकल्या बरोबर थोडे पहिल्या ववीमध्ये सावध झाले आणि औषधी टाकल्या आणि लक्ष्मण उठलेले आहेत. पुंडलिक वरदा
श्री ज्ञानदेव तुकाराम,
चंद्र भगवान की जय. तोफा वाजवा बरोबर, तोफा वाजवा, तोफा वाजवा.
पुन्हा आता वाटत होता आणि आरत्या करतो ना.
बाया महिला मंडळींना
किरीटे प्रोक्षिता शरीर सत्वर उठिला सौमित्र, बाप कृपाळू रघुवीर वानर बाल हरी.
आणि मग औषध असे पिळल्याबरोबर लक्ष्मण उठलेले आहेत. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, प्रभु रामचंद्र भगवान की जय.
बोला की आता.
राम नामे उपकार करिता उठिले वानर, झाले कुंदले कुंदर चराचर दुमदुमिले.
आणि लक्ष्मणजी उठलेले आहेत आणि लक्ष्मण उठल्यानंतर सर्व नाद आकाशापर्यंत गेलेला आहे. वानरानं प्रभू रामचंद्र भगवान की जय अशी घोषणा केलेली आहे.
नामे कोंदला भूगोल नामे व्यापिले अंतराळ, नामे भेदले पाताळ ब्रह्मांड गोल कोंदला.
आणि नामानं सगळं ब्रह्मांड कोंदून गेलेलं आहे. नामानं त्या ठिकाणी दाही दिशा कोंदून गेलेल्या आहे. प्रभुराम लक्ष्मणजी उठलेले आहेत. प्रभू रामचंद्र आनंदित झालेले आहेत. वानरही आनंदित झालेले आहेत.
नामे हर्षित झाले चित्त स्वशरीर सांभाळीत, एक लोटांगण घालीत एक झेलीत द्रुमवल्ली.
आणि मग कोणी धूम्रवल्ली झेलू लागलेले आहे, कोणी काय करू लागलेले आहेत, उलटे किरण त्या ठिकाणी मारू लागलेले आहेत आणि सर्व वानर सैन्य त्या ठिकाणी आनंदित झालेले आहे.
एक पर्वत झेलीत एक पर्वती वळंगत, एर एरा धके देत एर टाकीत एरावरी.
आणि मग आनंदात काय करेल काय सांगता येत नाही माणूस. वानर त्या ठिकाणी एकमेकाला धके देऊ लागले. कोणी कोणाला त्या ठिकाणी मोठ्यानं त्या ठिकाणी सांगू लागलेले आहेत. आज आज आनंदी आनंद परमानंद आजी मानसी, त्या ठिकाणी आनंद असा त्यांना झालेला आहे.
राम सम्मुख बैसटी एके तो करीती रडके, सौमित्रे केले नाही भिके, मज सांडून देखे निदान.
आणि मग सर्व कोणी काय करू, कोण रडकवी करू लागलं कोणी कोणी, आणि त्या ठिकाणी सगळं आनंदी आनंद झालेला आहे.
म्हणून करीती रुदन उपहासिती रघुनंदन, हरिके नाचती वानर गण विस्मित मन रामाचे.
आणि रामाचं मन मात्र विस्मित झालं. सगळे वानर त्या ठिकाणी नाचू लागले. का प्रभू रामचंद्र विस्मित झाले असावे? आपण पुढच्या ओळीमध्ये आहे.
स्वय उठोनी आपण आलिंगिला लक्ष्मण, सुग्रीवांगद विभीषण आनंदे पूर्ण कोंदले.
आणि मग काय झालेलं आहे? सुग्रीव आहे, विभीषण आहे, प्रभू रामचंद्रानं उठले, लक्ष्मणाला आलिंगन दिलेलं आहे आणि सर्व त्या ठिकाणी उठून उभे राहिलेले आहे.
नवा लक्ष्मण उपजला येणे माने सुखावला, उत्साह ऐसा कोंदला विसरला राम आपला.
आणि मग उत्सव कोणता सगळं आणि राम आपणच कोणी हेच विसरून गेलेला आहे.
उचलोनिया लक्ष्मण नाचू लागला रघुनंदन, एका जनार्दना शरण निज चरण कृपा.
आणि मग काय झालेलं, प्रभू रामचंद्र विसरले बरं का. आनंदात विसरत माणूस, देव विसरला तर इतराची कथा. लक्ष्मणजीला खांद्यावर घेतलं प्रभू रामचंद्रानं आणि नाचू लागले.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे युद्धकांडे एकाकार टीकायां लक्ष्मणोत्थापनं नाम 49तमोऽध्यायः.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, प्रभू रामचंद्र भगवान की जय. चला, आरती लावा.